मायेचा गुल्लाल उधळू रंगान, भक्तीची फुलर वाहू प्रेमान. मायेचा गुल्लाल उधळू रंगान, भक्तीची फुलर वाहू प्रेम. 12 ज्योतिर्लिंगामधी माण गंगा नदी तिरी, डंक तुझ्या नावाचा घुमतो देवार. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, देवानाथ बाबा तुझं चांग भलं. चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
हा आता माझ्या आत्तीचा चॅनल.
चॅनलचं नाव काय?
चॅनल नाव काय?
माझ्या चॅनलचं नावच माहित नाही माझ्याच भाच्याला.
काय नाव? काय नाव काय अंक ते?
PournimaChandrakant.
PournimaChandrakant.
सुप्रभात मंडळी. एप्रिल महिना चालू झाला आहे आणि एप्रिल महिना म्हटला की सांगली सातारा साईडला यात्रेचा महिना. माझ्याही माहेरच्या गावची यात्रा आजपासून चालू झाली आहे आणि त्यासाठीच मी आणि शिवांश आज गावी चाललो आहे. तुम्हालाही वेगवेगळ्या गावच्या अशा यात्रा पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. फोटो नको? ओके, झोपायचा झोप.
6.5 hours later.
नमस्कार मंडळी, welcome back to my world. मी गावी आले, माझ्या गावी सांगलीला, कारण आमच्या गावची यात्रा आहे. आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? बगाडाला. तुम्हाला दाखवते काय असतं ते. सांगली सातारचे लोक त्यांना माहिती असेल बगाड म्हणजे काय, बाकीच्यांना आता या व्हिडिओतून कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या सगळ्या घरातल्या बायका.
येते ती पण चालू.
चला. हा आहे माझा भाचा आरू, म्हणजेच आरव. आरवसाठी आज बगाड घेतलं जाणार आहे. बगाड म्हणजे काय, तर देवाला केलेला नवस फेडण्यासाठी जो कार्यक्रम केला जातो त्याला बगाड म्हणतात.
आरू आमचा नवसाने झालाय, म्हणजे बाळ होण्यासाठी दादा आणि वहिनींनी देवाला नवस केला होता. नाथबाबा पावले आणि आमचा आरू झाला आणि त्यासाठीच आता हे बगाड घेतलं जात आहे. आरूला जे घेऊन आहे ती माझी मोठी आई आहे, त्यांच्या पाठीमागे माझी आत्या आहे, त्यांच्या पाठीमागे माझी वहिनी म्हणजेच आरूची मम्मा आहे आणि सगळ्यात शेवटी माझी मम्मा आहे. तुम्ही खूप मोठमोठे बगाड पाहिले असतील, पण आमच्या गावामध्ये इथे खूप साध्या सोप्या पद्धतीने हा कार्यक्रम होतो. म्हणजे बाळाला घेऊन फक्त 5 फेऱ्या मारायच्या असतात, झालं. बाळ होण्यासाठी केलेला नवस नाथबाबा नेहमीच पूर्ण करतात असं मी ऐकत आले आणि ते इथे आल्यावर कळतंसुद्धा, कारण यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळपासून हा बगाडाचा कार्यक्रम चालू असतो आणि इथे अक्षरशः एकामागे एक नंबर लागलेले असतात नवस पूर्ण करण्यासाठी. वाजत गाजत सगळे लोक आपल्या मुलांना घेऊन येतात आणि या बगाडासोबत अशा 5 फेऱ्या मारून आपलं केलेले नवस पूर्ण करतात.
Later that night.
Hello, बगाड करून आम्ही आलो आणि आता थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत पुन्हा मंदिरामध्ये. आज कुसुंब्याचा कार्यक्रम आहे. कुसुंबा म्हणजे प्रसाद असतो जो देवासाठी बनवला जातो आमच्या घरात आणि तो घेऊन वाजत गाजत मंदिरात जातो आम्ही सगळे. आता तिकडेच जाणार आहोत. हा आहे कुसुंबा. हे एक प्रकारचं पेय आहे जे देवाला फार आवडतं असं म्हणतात. त्यासोबत आंबीलही बनवली जाते आणि ह्या दोघांचा घरच्या देवाला नैवेद्य दाखवून हे घेऊन आता आम्ही मंदिरात जाणार आहोत.
ऑल इंडिया परमिट होणार हे सगळं.
चला चला, हा चलो. हे सगळे आमच्या घरातले पुरुष मंडळी आहेत जे कुसुंबा म्हणजेच देवाला केलेला हा प्रसाद हातात घेऊन वाजत गाजत गावातून फिरून असे मंदिरात येतात. त्याच्यामागे आम्ही स्त्रिया चालत असतो आणि आता या कुसुंब्याचा देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर सगळ्या गावकऱ्यांमध्ये हा प्रसाद वाटला जातो.
ह्या आमच्या वहिनी असं सांगते मी आता. चला.
आम्हाला पण घ्या. हाय करा ना जरा, हाय.
पिणार? ज्यूस पिणार? पाणी थांब, देतात. पाणी देतात हा, थांब थांब, देतात देतात देतात. काय घेऊया? वा. हे घे. नको नको नको, नाही पिणार लागत तो. हा, घे. या सगळ्या माझ्या वहिन्या आहेत आणि मध्ये माझी मम्मी उभी आहे. इतका मोठा परिवार आहे आमचा आणि या सगळ्या माझ्या मागे लागल्या होत्या की आम्हालाही तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या. तर वहिन्यांनो, घेतलं बरं का तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि खूप गोड दिसताय तुम्ही सगळ्या.
आणि पुणे जर मध्ये बिधी आलं,
इकडे बघा.
सांगतो तुम्हाला काय असते. सांग का मी इंटरेस्ट देऊ का? नमस्कार मंडळी, मी तनिष सावंत, राहणार बिकोडी. ही माझी आत्ती. अजून आलो आलो. हा, आणि
हा माझ्या आत्तीचा चॅनल असं.
हा आता माझ्या आत्तीचा चॅनल.
चॅनलचं नाव काय?
चॅनल नाव काय?
माझ्या चॅनलचं नावच माहित नाही माझ्याच भाच्याला.
काय नाव? काय नाव काय अंक ते?
PournimaChandrakant.
PournimaChandrakant या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
लाईक करा, शेअर.
आणि अशाच नवीन नवीन मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी
या कधीचे बोलत
बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप आभार मंडळी. हा होता आपला यात्रेचा दिवस पहिला आणि या व्हिडिओचा पार्ट 1. पार्ट 2सुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ पाहून ज्यांना ज्यांना त्यांच्या गावच्या यात्रेची आठवण झाली त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठल्या गावचे आहात आणि तुमची यात्रा कुठल्या महिन्यात असते. पुन्हा लवकरच भेटू या व्हिडिओच्या पार्ट 2मध्ये. तोपर्यंत thanks for watching आणि बाय बाय.